दिवाळी आली की प्रत्येकाच्या घरामध्ये फराळाचं बनवलंच जातं. तर आज मी आपल्यासोबत अगदी मैदा न वापरता खुसखुशीत आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारे असे शंकरपाळ्यांची रेसिपी शेअर करत आहे. आजपासून आपण दिवाळी फराळाची सिरीज सुरू करत आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आजची इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची रेसिपी मी ही गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे, त्यामुळे इथे मी दोन कप इतपत रेग्युलर गव्हाचं पीठ घातलेलं आहे, ज्याने आपण चपात्या बनवतो. आता ही रेसिपी तुम्ही एक्झॅक्टली मैद्यापासून सुद्धा बनवू शकतात, पण आपण हेल्दी व्हर्जन मध्ये बनवत आहोत म्हणून आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता इथे दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये खुसखुशीतपणा यावा यासाठी मी इथं पाव कप इतपत बारीक रवा घातलेला आहे. आता रव्यामुळे काय होतं, आपली जी काही खारी शंकरपाळी आहेत ते अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटपर्यंत ते अजिबात नरम पडत नाही. आता यामध्ये आपण एक चमचा कळोंजी घालत आहोत. याचा जो फ्लेवर आहे शंकरपाळ्यांमध्ये खूपच छान येतो. सोबतच सर्वात महत्त्वाचं इंग्रेडिएंट आहे ते म्हणजे ओवा. ओवा इथे आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि तो अशा प्रकारे आपल्याला हातावरती क्रश करून घ्यायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ वगैरे घालूयात. आता बऱ्याच ठिकाणी यामध्ये ब्लॅक पेपर घालतात, सोबतच जिरे सुद्धा घालतात, पण मला जिरे हे आवडत नाही शंकरपाळ्यामध्ये म्हणून मी घातलेले नाहीये. आता सर्व जिन्नस मस्त एकजीव करूया. त्यानंतर यामध्ये इथे आपण पाव कप तेल ऍड करूया. तर तेल इथे मी जास्त काही गरम किंवा थंड असं काही नाही, नॉर्मल आपलं जे काही तेल आहे तेच घेतलेलं आहे. आता तेल आपल्याला व्यवस्थित चोळून चोळून सर्व पिठामध्ये एकत्रित करून घ्यायचं आहे. आता पीठ व्यवस्थित एकजीव झालं नाही का तेलामध्ये हे आपल्याला यावरून कळतं. काही अशा प्रकारे जेव्हा आपण मूठ बांधतो त्यावेळेस या पिठाची मूठ बांधली गेली पाहिजे. इतपत आपल्याला पिठाला एकजीव करून घ्यायचं आहे. दोन कप पिठासाठी येथे पाव कप तेल बरोबर आहे, कमी जास्त अजिबात करू नका. आपले हे जे शंकरपाळे आहे एवढ्याच तेलामध्ये अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतील. जर तुम्ही जास्त तेल घातलं तर शंकरपाळे ज्यावेळेस तळायला घेईल त्यावेळेस ते खूप जास्त तेलकट होतील, म्हणून जेवढं प्रमाण सांगितलं आहे तेवढंच ऍड करा. आता या पिठामध्ये आपण थोडं थोडं पाणी ऍड करू आणि असा घट्टसर याचा गोळा आपण तयार करून घेऊया. जसं आपण पुरीसाठी मळतो त्यापेक्षा हलकसं घट्ट आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर काही अशा प्रकारे घट्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूयात, कारण की यामध्ये आपण बारीक रवा घातलेला आहे. पिठाला रेस्ट देणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की यामध्ये आपण जो काही रवा घातलेला आहे त्याला फुलण्यासाठी सुद्धा आपल्याला टाइम द्यावा लागतो, म्हणून रेस्ट देणं खूप गरजेचं आहे. आता पंधरा मिनिटानंतर हे पीठ आपण व्यवस्थित असं मळून घेऊयात, थोडंसं सॉफ्ट वगैरे करून घेऊ आणि मीडियम साईजचे उंडे आपण याचे करून घेऊयात. तर काही अशा प्रकारे मी याचे उंडे बनवून घेतलेले आहे.
आता यांना आपण लाटून घेऊयात. तर लाटण्यासाठी आपल्याला अजिबात तेल किंवा पिठाचा वापर करावा लागत नाही. जर तुम्ही अचूक माप घेतला असेल तर तुम्हाला कशाचीच गरज पडणार नाही. तरी सुद्धा जर हे तुमच्याकडून स्टिक होत असेल तर तुम्ही हलकासा तेलाचा हात लावून अगदी पातळ अशी पोळी याची लाटून घेऊ शकतात. तर बघू शकतात अगदी पातळ अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. त्याची थिकनेस सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चपातीपेक्षाही हलकीशी पातळ ही मी लाटून घेतलेली आहे. यामुळे काय होतात, आपले जे शंकरपाळे आहेत ना ते अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. जर तुम्ही ही पोळी जाड लाटली ना तर हे शंकरपाळे ना तुम्हाला ना तळताना ना खूप जास्त वेळ तर घेईलच, सोबतच जर एखादा शंकरपाळा जर सॉफ्ट राहिला तर बाकीचे सुद्धा नरम पडतील. म्हणून पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता याला आपण हव्या त्या शेपमध्ये कट करून घेऊया. इथे मी पिझ्झा कटरच्या हेल्पने हे मस्त असे शंकरपाळे वळवून घेत आहे. तुम्ही यांना तुमच्या आवडीनिवडीनुसार आकार देऊ शकता. तुम्हाला हवे त्या मोठ्या आकाराचे तुम्ही हे बनवू शकता. इथे मी यांना लांब लांब स्ट्रीपमध्ये कट करून घेतले आणि एक हॉरिझॉन्टल लाईन देऊन यांना मी असं कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे काही अशा प्रकारे. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग यांना शेप वगैरे देऊ शकता, कम्प्लिटली डिपेंड करतं. आता यांना काढायलाही खूप सोपं आहे. तुम्ही असं काही उलटणं वगैरे घ्या, याने तुम्ही हे शंकरपाळे खूप इझिली फ्लिप करून घेऊ शकतात. बघू शकतात काही अशा प्रकारे. हे शंकरपाळे एकमेकांना चिटकले जरी ना तरी अजिबात काळजी करू नका किंवा घाबरू नका. हे तेलामध्ये गेल्यानंतर आपोआप ते त्यांचे त्यांचे सेपरेट होतात. शंकरपाळे इथे कट करून घेतलेले आहे. लगेचच यांना तळून घेऊया. तर तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर बघू शकतात. तेलामध्ये मी एक स्ट्रीप टाकली आणि ती हळूहळू वरती आलेली आहे. तर काही अशा प्रकारे तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर हळूहळू वर येते म्हणजेच आपलं जे तेलाचं टेम्परेचर आहे ते मध्यम गरम आहे. खूप जास्त गरम तेलामध्ये हे शंकरपाळे अजिबात तळू नका. बाहेरून कलर तर पकडतील पण आतून सॉफ्ट राहतील आणि नंतर मग ते काहीच कामाचे राहणार नाही. आणि कमी फ्लेमवर जर तळले तर हे खूप जास्त तेलकट होतील. म्हणून मध्यम फ्लेमवरती आपल्याला हे शंकरपाळे मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत तळून घ्यायचे आहे. अगदी पाच सहा मिनिटांमध्ये हे तळून तयार होऊन जातात, अजिबात जास्त वेळ सुद्धा लागत नाही. बघू शकता टाकताना आपण डायरेक्ट एकदम स्टीप झालेले असे शंकरपाळे टाकलेले होते आणि जसे जसे हे तळत गेले तसे तसे ते स्वतःहूनच सेपरेट झाले तेलामध्ये. तर बघू शकतात. तर येथे तळताना मला चार ते पाच मिनिटं झालेली आहे. बघू शकतात हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. लगेचच यांना काढून घेऊयात. यांचा कलर तुम्हाला हलकासा फिका वाटत असेल पण काळजी करू नका. कुकिंग प्रोसेस ही काढल्यानंतर सुद्धा कंटिन्यू असते, म्हणून यांचा कलर काढल्यानंतर थंड झाल्यानंतर अजून जास्त गडद होऊन जाईल. म्हणून हलक्याशा ब्राऊन कलरवरतीच आपण यांना काढून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे मी सर्व शंकरपाळी इथे बनवून तयार करून घेतलेली आहे. खूप झटपट बनतात आणि खूप मस्त बनतात, खरंच खूप जास्त खुसखुशीत सुद्धा बनतात.
हवाबंद डब्यामध्ये तुम्ही याला स्टोअर करून अगदी महिनाभर सुद्धा एन्जॉय करू शकतात. बघू शकतात खूपच मस्त खुसखुशीत सुद्धा झालेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मैद्यापासून न बनता गव्हाच्या पिठापासून बनलेले आहे, त्यामुळे हे खूप जास्त हेल्दी सुद्धा आहे. तर या दिवाळीला तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग उद्या भेटूया अजून एका फराळी रेसिपी सोबत. तोपर्यंत हॅपी दिवाळी.